तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज आपल्या सम्यक बुद्ध विहार लड्डा प्लाट या ठिकाणी संपन्न होत आहे, संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. ज्याप्रमाणे भगवान बुद्धाच्या कालखंडामध्ये इतर पौर्णिमांना म्हणजे बाराही पौर्णिमांना महत्व आहे, तर त्याचप्रमाणे या पौर्णिमेचं महत्व काय आहे याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण या पौर्णिमेच्या घटना, कार्तिक पौर्णिमेच्या पाच घटना आहेत मुख्यत्वे करून. पहिली घटना म्हणजे काश्यप बंधूची धम्मदीक्षा. दुसरी घटना आहे सारीपुत्ताची धम्मदीक्षा. त्यानंतर तिसरी घटना आहे सारीपुत्ताच्या भावंडांची धम्मदीक्षा. चौथी घटना आहे मूलगंध कुटीचं म्हणजे उद्घाटन ह्या कार्तिक पौर्णिमेचं आहे. आणि त्यानंतर पाचवी घटना आहे की महामोगलानाचा मृत्यू. अशा प्रकारच्या पाच घटना मुख्यत्वे करून या पौर्णिमेला आहे. आता या पाच घटना जर विशेष करायला गेलं तर बराच वेळ आपला निघून जाईल, परंतु त्यातली एक पहिली जी घटना आहे काश्यप बंधूची धम्मदीक्षा जी आहे, या घटनेविषयी तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. घटना अशी आहे की जेव्हा भगवान बुद्धांनी प्रथम धम्मचक्र प्रवर्तन घडवून आणलं आणि त्यात रात्री येश नावाचा एक राजपुत्र असतो वाराणसीमध्ये. तो येश नावाचा राजपुत्र, त्याच्या घरी सगळ्या गोष्टीची काही रेलचेल असते, कोणत्या गोष्टीची कमी नसते, तरी पण तो त्याला त्या गोष्टीची शिसारी आलेली असते, वीट आलेला असतो. म्हणून याच्याही पेक्षा काही आपल्याला चांगलं मिळू शकते काय म्हणून तो त्या शोधामध्ये घर सोडून निघून जातो. तर तो असा निघून जातो की बरोबर भगवंतांनी ज्या ठिकाणी त्या पाचही परिव्राजकांना धम्मदीक्षा दिली किंवा धम्मचक्र प्रवर्तन भगवंतांनी घडवून आणलं त्या ठिकाणी त्या दिशेनं तो गेला. आता त्या दिशेनं तो जात असताना तो रात्रीच्या वेळेस आता श्रीमंताच्या घरामध्ये वाढलेला मुलगा यश नावाचा राजपुत्र राजकुमार, तो चाललेला आहे आणि रात्रीच्या वेळेस तो असा भटकला आणि त्याला असं वाटत आहे की अरे मी कुठं भटकलो. तर रात्रीचा बोलत आहे तो, हा रे देवा मी काय करू, कसं नाही, अशा प्रकारे तो रात्रीच्या थकल्यानंतर तो करत आहे. परंतु इकडे चालता चालता काही अंतर तो चालून गेल्यानंतर इकडे दिवस निघण्याची वेळ आहे, चार पाच वाजताची वेळ, आणि त्यावेळेस भगवंताची उठण्याची वेळ आणि चक्रमण करण्याची वेळ. आता या यश नावाच्या राजकुमाराची जी म्हणजे ओरडण्याची जी वेळ आहे, हा ओरडत आहे, आहे रे देवा मी काय करू, आणि इकडे भगवंत आहे, भगवंत भगवंताला त्याचे शब्द ऐकायला जातात. तेव्हा भगवंत त्याला म्हणतात की अरे असा भिवू नको, तू ये, मी तुला मार्ग दाखवतो. अशा प्रकारे तो राजपुत्र, तो यश नावाचा राजपुत्र त्या ठिकाणी आला आणि भगवंताची तो धम्मदीक्षा तो तिथे ग्रहण करतो. आणि अशा प्रकारे त्या राजपुत्राची धम्मदीक्षा झाली. त्याच्यानंतर त्याचे चार मित्र आहेत, त्यानंतर त्या मित्राचे काही आणखी लोक आहेत, त्याच्या घरातले लोक आहेत, त्या मित्रांचे, त्याच्याही घरातले लोक आहेत. अशा प्रकारे एकंदरीत बासष्ट लोकांचा तो एक संघ तयार झाला. आणि बासष्ट लोकांचा जो संघ जेव्हा तयार झाला तेव्हा भगवंतांनी त्या बासष्ट लोकांना आपल्या धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी चारही दिशांना पाठवलं. आणि एका गावामध्ये नाही, कोणी कोण्या गावाला जा, कोणी कोण्या गावाला जा, कोणी कोण्या गावाला जा, अशा प्रकारे प्रत्येक लोकांना, प्रत्येक भिक्षूंना, प्रत्येक धम्मदूताला भगवान बुद्धांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या धम्मोपदेशासाठी, धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी भगवंतांनी पाठवलं. आता भगवंतांनी की जे बासष्ट प्रकारचे बासष्ट लोक होते, बासष्टचे धम्मदूत आहेत, ते बासष्ट लोक ते ऐकण्यासाठी तर ते प्रसार प्रसारासाठी तर गेले, परंतु भगवंत मात्र एका जागेवर राहिले का? भगवंत सुद्धा आपण तरी कुठे गेलो पाहिजे म्हणून भगवंत सुद्धा उर्वेला या ठिकाणी गेले. आता उर्वेला या ठिकाणी आता ह्या वाराणसीमध्ये काश्यप कुटुंब असते, ब्राह्मण कुटुंब आहे, ते मोठं कर्मठ लोक आहेत, ते अग्निपूजक लोक आहेत, होम हवन करणारे लोक आहेत. परंतु त्यामधला सगळ्यात मोठा जो होता उर्वेला नावाचा, त्यानं असं मनामध्ये ठरवलं की आपण गृहत्याग करावा, म्हणून तो उर्वेला या ठिकाणी गेला आणि त्यानं त्याचा आश्रम त्या ठिकाणी थाटला. त्याचे दुसरे दोन भाऊ होते. दुसरे दोन भाऊ म्हणजे एक नदी काश्यप आहे, गया काश्यप आहे. आता या नदी काश्यपालाही वाटलं की मोठ्या भावानं जर आता गृहत्याग केला, त्यानंतर त्याचा आश्रम स्थापन केला, परंतु आपणही आपला आश्रम स्थापन केला पाहिजे, म्हणून यानेही त्याचा आश्रम नदी काश्यपानं स्थापन केला. त्याचप्रमाणे गया काश्यपानं सुद्धा त्या दोन्ही भावाचं अनुकरण केलं, त्यानेही सुद्धा त्याचा तिसरा आश्रम त्यानं सुद्धा स्थापन केला. अशा प्रकारे तिन्ही भावांचे तीन आश्रम झालेले आहेत. आणि अशामध्ये भगवंत बरोबर मोठ्या भावाचं अनुकरण हे दोन भाऊ करतात, म्हणून भगवंत बरोबर उर्वेला काश्यपाकडे गेले. आणि उर्वेला काश्यपाकडे गेल्याच्या नंतर भगवंताला असं म्हणजे त्यांच्या मनामध्ये भावना ही आहे की जर समजा आता या लोकांचे पहा, उर्वेला काश्यपाचे पाचशे अनुयायी आहेत, नदी काश्यपाचे तीनशे आहे, गया काश्यपाचे दोनशे आहेत, असे हजार लोक एकंदरीत. भगवंताला वाटलं की एकटा जर उर्वेला काश्यप जर समजा आपल्या संघामध्ये जर सामील झाला किंवा त्याला जर आपण एकट्याला प्रवचित केलं तर त्याचे हजार लोक आपल्यामध्ये आपोआप सामील होते. म्हणून भगवंत त्या उर्वेला काश्यपाकडे गेले आणि त्या उर्वेला काश्यपाला म्हणत आहे की म्हणजे मला तुमच्या अग्निशाळेमध्ये फक्त एक रात्रभर राहू द्या. परंतु तो उर्वेला काश्यप भगवंताला म्हणतो की नाही, मी तुम्हाला माझ्या आश्रमामध्ये एक रात्रही राहू देणार नाही. भगवंत एकदा म्हणतात, दोनदा म्हणतात, तीनदा म्हणतात, तरी पण मात्र तो काही ऐकत नाही. तेव्हा तो उर्वेला काश्यप म्हणतो की भगवान, इथं तुम्ही जे म्हणत आहात राहण्याचं, परंतु इथे मुचलिंद नावाचा जो नागराज आहे तो आम्हाला मोठा त्रास देतो आणि तुम्ही जर इथे थांबले तर तुम्हाला सुद्धा तो त्रास देण्याचा संभव आहे, म्हणून तुम्ही इथं थांबू नका. परंतु भगवंत म्हणतात की ते मी पाहून घेईन काय आहे ते, फक्त मला एक रात्रभर राहू द्या. कसं तरी तो मग उर्वेला काश्यप राजी झाला आणि भगवंताला एक रात्रभर त्या ठिकाणी थांबण्याची त्याने परवानगी दिली. आता तो एक रात्रभर तिथे थांबलेला. आता सकाळी पुन्हा चार पाच वाजताची वेळ, म्हणजे बरोबर त्या मुचलिंद जो नागराजा आहे तो नागराजा बरोबर तिथे येण्याची वेळ, म्हणजे त्रास देण्यासाठी त्याला वाटलं असेल की तो कोणीतरी दुसराच आहे. तर तो मुचलिंद नावाचा नागराजा जेव्हा या लोकांना छेडण्यासाठी तिथे येतो तेव्हा तिथे पाहतात तर साक्षात भगवंत त्या ठिकाणी त्याला दिसलेले आहे. म्हणून त्या नागराजाने भगवंताला तर काही केलं नाही, उलट तो भगवंताची तो पूजा करताना पूजा करत आहे. आणि अशामध्ये त्या उर्वेला काश्यपाला आणि त्याची जे अनुयायी आहे त्या अनुयायांना वाटलं की आता भगवंताचं काय झालं असेल, त्या म्हणजे मुचलिंद नावाच्या नागराजानं मारून टाकलं असेल तर त्याची काहीतरी छेड केली असेल, म्हणून हे लोक तिथे जाऊन पाहतात तर साक्षात तिथे तो मुचलिंद नावाचा नागराजा भगवंताची पूजा करताना आढळला. मग भगवंत आता भगवंत मग असे दोन दिवस निघून गेले. भगवंताला वाटलं हा काही आपल्याला विचारेल किंवा उर्वेला काश्यपाला वाटेल की वाटले की भगवंत आपल्याला काहीतरी सांगेल, परंतु दोघंही दोन दिवसपर्यंत चूप राहिले. परंतु तिसऱ्या दिवशी मात्र भगवंताला वाटलं की हा काय आता बोलण्याच्या तयारीमध्ये नाही, म्हणून भगवान बुद्धांनी त्याला विचारलं की म्हणजे तुम्ही हे जी काही अग्निपूजा करत आहात, होम हवन करत आहात, एवढ्या मोठ्या जटा वाढवून टाकलेल्या आहेत, तर याविषयी यामधून तुम्हाला काय मिळते?
हा प्रश्न भगवान बुद्धांनी त्यांना विचारलं तर त्यांना भगवंतांनी जे काही सांगायचे म्हणजे वासनाचे स्त्रिया माठ मसल जे काही सांगायचे ते त्यांनी त्या उरुवेला काश्यपाला भगवंताला सांगितलं. मग भगवंतांनी त्याला सांगितलं की अरे असं नाही, तुम्ही जर या पद्धतीने केले मी सांगतो त्या पद्धतीनं जर तर तुमचा त्यामध्ये फायदा असेल. तर मग त्याने भगवान बुद्धांनी त्या उरुवेला काश्यपाला उपदेश केला आणि तो उपदेश त्या सगळ्यांनी ऐकला आणि त्या उपदेशाचा परिणाम असा झाला की त्याच्या मनावर इतका प्रभाव पडला त्या उपदेशाचा की तो उरुवेला काश्यप साक्षात त्या ठिकाणी भगवान बुद्धाला तो शरण आला आणि म्हणजे तिथे त्याची धम्मदीक्षा झाली. त्यानंतर आता त्यानं मग त्याचे जे केस होते त्याचे केस त्याचे चमचे चाटू जे काही ते होमहवनाचे जे काही अवजार होते त्याचे सामान होते ते सगळे त्यानं धरले त्या नालीमध्ये नाल्यामध्ये म्हणा नदीमध्ये टाकून दिले. आता नदीच्या खालच्या भागाला असे वाहत चाललेले आहे आणि हे मागून हे लोक सगळे येत आहेत, पाचशे लोक ते आहेत, भगवंत येत आहेत. आता हे जसं सामान वाहत चाललं आहे तिकडे समोर नदी काश्यप आहे तर त्याची पाचशे लोक आहेत, तीनशे लोक आहेत. त्याला वाटले का अरे हे तर सामान आपल्या भावाचं दिसते, त्या नदीमधून जे सामान वाहत आहे त्या म्हणजे नदीकाठी त्याचा आश्रम आहे आणि त्याला तो सामान पाहत आहे. अरे वा, तू म्हणते की हे सामान तर आपल्या भावाचं आहे, म्हणजे आपला भाऊ नक्की काहीतरी अडचणीमध्ये आहे असं त्या नदी काश्यपाला वाटलं. परंतु मात्र मग त्यानं त्याचे शिष्य आणि हा उरुवेला काश्यपाचा भाऊ नदी काश्यप हे दोघे उलट्या दिशेने त्यांना पाहत गेले की काय घडलं असेल. पाहतात तर तिथे साक्षात भगवंत, उरुवेला काश्यप आणि त्याचे पाचशे लोक असे सगळे लोक भगवंताच्या सोबत येताना दिसत आहे. आता अशा प्रकारे आता याचे हे सामान वाहत गेले तर नदी काश्यपा म्हणजे नदीनं वाहत गेले म्हणजे नदी काश्यपाच्या समोर वाहत गेले. आता तिकडे ते पुन्हा सामान वाहत गेले, त्यानंतर तिकडे त्याचा भाऊ लहान भाऊ आहे गया काश्यप. त्या गया काश्यपाला वाटले अरे हे तर आपल्याच भावाचं सामान आहे, म्हणून त्यालाही असं वाटलं की इकडे काय घडलेलं आहे, असं काहीतरी विपरीत घडलेलं असलं पाहिजे, म्हणून तो सुद्धा त्याचे दोनशे लोक घेऊन तो सुद्धा वापस येत आहे. आणि पाहतात तर ते हा नदी काश्यप आणि उरुवेला काश्यप हे दोन्ही भाऊ आणि त्यांचे जे काही याचे तीनशे आणि त्याचे पाचशे असे सगळे लोक भगवंत सोबत चाललेले आहेत. तेव्हा त्यांना असं मग जेव्हा या लहानाला पटलं की नाही आपल्या भावानं भगवान बुद्धाचा अनुयायी तो पत्करलेला आहे किंवा शिष्य तो पत्करलेला आहे, म्हणून हे दोघंही भाऊ मोठ्या भावाचं अनुकरण केलं आणि हे तिघही भाऊ भगवान बुद्धाच्या धर्मामध्ये प्रवचित झाले. हा दिवस आहे कार्तिक पौर्णिमा. बस थांबू का इथं?
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्मध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा. जय भीम. साधू साधू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. तथागत गौतम बुद्धांची, तथागत गौतम बुद्धांची, तथागत गौतम बुद्धांची. जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.